Guys, welcome to Mayur Shelke blog. Finally आमचं स्वर्गसुखाचा प्रवास चालू होणार आहे आणि आम्ही निघले आता. सगळ्या बॅगी बिगी तर रेडी आहे ना? पोगाव नाही, ओनली आगरी राजा, ओनली आगरी राजा. पोगाव बिगाव कुठे चालले? हे कुठे चालले म्हणे आपण? म्हणे कुठे चालले आपण? बशाची जत्रेला आले काय? कुठला आहे?
कामाला कामाला कार्तिक यायचा.
पाल केला याचा पत्ते.
घरी यायचं पालखीला.
यो ज्याला कामाला कार्तिक याला सांगा गाई झाला जरा.
कारतील का सांग मग.
गाई झाला सांगा जरा.
गाईज, आपण कुठे चालले फायनली?
नांदप.
बजरंग बली की. चला, नारळ फोडू. फोड ना.
बजरंग बली की. सगळ्यांना सुखरूप येऊ दे आमच्या पोरांना.
चला, दर्शन करा.
श्रीराम माते की जय. जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम.
चलो.
कोंबडा पाहिजे.
बघू शकता, आमच्या अजून एक मेंबर इथं ऍड होते बाईकच्या पुतळ्याजवळ. गाडी थांबव, गाडी थांबव. गाईज, फायनली आम्ही चाललो. मला कुठे चाललो आपण? एकविरा. आणि आम्ही थोडे मिनिटं पोहोचू. आमचे पुढचा प्रवास 30 गावचा चालू होणार आहे.
एकविरा माते की.
सगळं आगरी खाली कोण बसले? फायनली आम्ही पोचलो कमानी जवळ आणि कमानीमध्ये एंट्री फायनली. एकविरा माते की.
बजाव ये रे बा. या पोऱ्याला ओळखला का?
व्हिडिओ काढतो नंतर वाजव.
सिद्धू धोका ना आपला घोडा. मथुरची एंट्री दमदार. मथुरच्या मागच सोन्या बी लगेच बादशाह.
जय एकविरा गाईज, फायनली आमच्या पालखीचा प्रवास चालू झाला. पालखीला किती टाइम झाला? किती वाजलं? 12:30 वाजलं असतील बहुतेक. पालखी निघाला 12:30 वाजले. आता फायनली प्रवास चालू. तू पण आहे का? यो पण आहे. आगरे यो पण आहे. फिर तू बेस वाजून टाकला, बेस वाजवले गावात जास्त वर, गावात शेस्त वर. आणि हे आपले विरोधक हा का, विरोधक आहे विरोधक.
विरोधक मागे आहे तुझा.
डीजे चालू नाही आला अजून. डीजे त्या कामानिशा निघ डीजे. जय एकविरा गाईज. गाईज आम्ही पोचलोय आणि इथं बसलोय. किती वाजले? किती वाजले? 2 वाजले का? 2. 1.5 तास चाललो आम्ही फायनली, 1.5 तास. जाधव असं 1.5 तास चालले आम्ही फायनली. आता बेस टाकल्या पायच्या अवताचा, पायच्या अवतार.
आले का?
या बघ काय फोन धावले. ये चालते चालू दे, नको धावू. चुत्ते आहे काय? नको धावू, जायला घुसत ते. फ्री गँग आलेली. सगळी आंबीलची पोरं बसली ना आता. एके लाल घोडं घेऊन आले ना तुम्ही, लाल घोडं तिथे लाल घोडं आणले सगळे लाल घोडं. ही बा, हे कंचना दिसते, कंचना बाई दिसते. नाही आता कालो का दिसत नाही. परत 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 यो पण आला. साप झुकारले भांडे बाजू.
गाड्या घेऊन जातो ह्यो, लिफ्ट मागून जातो ह्यो, ह्यो
आता हेच सांग, दिलीप मागून गेले का नाही? गेले का नाही?
5 मिनिटां गाडीवर जातो.
कितीला भेट? पोचलो फायनली काय ऑल्लोर. गण्या कुठे गेला? गण्या नाचतो डीजे वर. फायनली दुपारच्या ऑलो पोचलो आणि आनंद सागर रिसॉर्ट मस्त. आता अंगबिंग धावाला असं जायचं अंग धावाला गट्या अंगबिंग धावू मस्त.
हा विषय का भाई?
रिसॉर्ट पोचलो, आनंद सागर रिसॉर्ट. काय जेवली बी पोरा. आम्ही अजून चालतो. परी काय करायचा? अंगबिंग धावायची का?
251 मध्ये 3 दिवस लोटायचे.
नाही, अंगबिंग धावायचा का रिसॉर्ट मध्ये?
नाही रे, अंग बिंग नाही, आपण पदयात्रेला आलो ना.
पदयात्रा काय अंग धावत?
त्या नाही, इथं नाही अंग त्या नाही, मी काय का टेम्पो.
आपला रथ दाखवतो.
निल्या आऊला सांगून
तो घरी गेला.
हे काय जेवाला उपास सोरायला घेतले.
बिस्किट पाहिजे असेल ना तरी पण माझ्या खिशामध्ये आहे का?
इथं इथंच जेवायचा आणि इथलंच घ्यायचं, जागत जागत घ्यायचा. उपास सोडता मी डायरेक्ट आता. 5 मिनिटं बी नाही झालं काय जेवून, लगेच पालखी निघली बघा, लगेच पालखी.
नाही झाला गाईज येऊन.
काय?
अर्धा तास नाही, 20 मिनिटं झाले असतील, जेवलो.
झोप पण नाही झाली.
एक एक दोन
त्या काय यार?
हात धावले ना, तोंड धावले मी नाही ना. फक्त इकडे बघायला आलो रिसॉर्ट. आलतो मी पहिले बारीक होतो क्लासच्या सलीला तेव्हा. आता
पण या काय 5 मिनिटां
पब्लिक निघली बी लगेच. तू सांगते मागं लागली बघ. शिट्ट्या वाजून आखलतं पोरांना. आत मग गेले ना आंघोळ धावला, त्यांना वाटलं आंघोळ धावला भेटेल, पण काही जमला नाही.
कारोबार खराब आहे.
तयारी टिकला पावडर बी नाही भेटणार आता. टिकले ऑर्डर कोणते भाई?
माझ्या बॅग मध्ये आहे.
बॅग मधले काराला लागेल आता. चला गाईज, भेटू पुढे. पब्लिक बघ कशी दिसते इथले बघ.
Orange, orange.
और आगे भी बहुत है.
मी निघालो, तुम्ही येता का एकविरेला भेटाया?
नाश्ता करत, नाश्त्याचा टाइम झाला ना आमचं काम. मॅच बघायला आलो.
चेंडू तर सीमा बाहेर गेला, परंतु इथे मैदानाच्या आतमध्ये आहे. हिरामन खरकर हॅरी सर यांच्या हाताखाली आपण बघतो.
यो बघ कसा काम. यो यो नाश्ता करतो, नाश्ता करतो.
Thank you so much.
ह्याला ओळखता का?
प्रेक्षकांनी उदंड प्रतिसाद दिलेला आहे.
डावसन.
उजव्या बाजूला जर आपण बघितलं तर एखाद्या
जय एकविरा गाईस. पालखी बेस्ट लांब आहे. आम्ही निघल्यावर नाश्ता बी केला नाही. डीजेच्या पुरंच आम्ही पब्लिक ते नाश्ता केला, काही काही केले, काही काही नाही. आता आम्ही जोविली जोविली पाडा. आमची पब्लिक सगळी माग आहे. आम्ही सगळी सगळं माग आहे. हे पुरं आहे ना आपले डीजेच्या पुरं पब्लिक आहे. पालखीच्या अजून माग आहे, अजून बेस्ट माग आहे बघ. बेस्ट पाय दुखतात. दर्शन मी दोघं जाऊ सगळं आमची गँग मागे आहे. कात्रपला ते.
दीड तास लेट.
पहिल्या वर्षाला टेम्पो चालले, टेम्पो चालले ना दुपारच्या हॉलला.
जय देव जय देव. किती वाजता आपण आलो इथं? 7:30ला. किती वाजलं?
9:30.
9:30ला आले, डायरेक्ट जेवायलाच बसवले. कडे घालता.
नको रे बाबा.
या जेवायला. मी मस्त काय केलं माहितीये का?
काहीच आम्ही आता जस्ट आलो नाही, आम्हाला टाकून आलं.
7:30 वाजता मी पोहोचलो इथं. 7:30,
यो एक यो ना यो हे आम्हाला टाकून आलं.
7:30 वाजता पोहोचलोय मी.
यो होता माझ्याबरोबर, याला जरा प्रॉब्लेम झालता ना, जाम बसल्या काही जाम.
मी मस्त तो केला माहितीये का? गेलतो तोंड धावाला, पण काय जेवायला बसलं, वाराला घेतलेलं, जेवलो ना आलो. नंतर आता तोंड धावले. कवा आले? 7:30ला टँकर का.
ओय बाबा, हे काय झालं रे? आता बोला तुमकच मूड झाला. काय झालं? सांगता येत नाही. सण होत नाही सांगता.
तुमचं वय ना आमचं वय नाही का? तू किती लहान तोंडी मोठा घास घेतो हा?
बघा बघा.
तात्या, हे काय चाललंय? हे काय चाललंय? मोबाईलवर हे काय चाललंय?
अहो, ऐकतच नाही ती. PUBG PUBG.
हा हा.
नुसता PUBG PUBG करतो.
हा, पप्पी.
काय? ऐकतच नाही.
बरं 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 बरं.
मग.
हा.
हाय गाईज, साहिल पण झोपले, सगळे झोपले, बघू शकता. पालखी बी तिकडं आहे बेस लांब, ब्लर नको. आता मी बी झोपतो मस्त. मी बघ अजून PUBG खेळता आणि उभी झोपून आणि उठता नाही का सकाळचे. त्यांचा बोर्ड घेऊन एडिट करून किती वाजले? 1 वाजला. तर मी बी झोपता, 3ला उठायचं आहे. Bye bye, take care.